नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news. Trimurti ceramic and paints, Kalal बंधू यांचे त्रिमूर्ती सिरॅमिक अँड पेंट्स जत, अल्ट्राटेक सिमेंटचे एकमेव अधिकृत डीलर. आमच्याकडे सर्व बिल्डिंग मटेरियल व पेंट योग्य दरात मिळतील. Proprietor Ramesh Piraji Kalal and brothers, Hero showroom शेजारी, जत. मेसर्स गायत्री मेडिकल स्टोअर, जत. आमच्याकडे सर्व प्रकारचे औषधे व सौंदर्य प्रसाधने योग्य दरात मिळतील. प्रोप्रायटर राजेंद्र बाबागौडा पाटील, दगडी पुलाजवळ, जत. पायोनियर सीड्स लिमिटेड यांच्या पायोनियर P 3319 नवीन संकरित मका पिकाला योग्य खत आणि पाणी नियोजन केल्यास उत्पादनात नक्की वाढ होते, अशी माहिती पायोनियरचे सांगली जिल्हा विक्री प्रतिनिधी सिद्धाप्पा वाघमारे यांनी दिली. ते माडग्याळ, तालुका जत येथील योगेश माळी यांच्या शेतातील पीक पाहणी, मका पीक पाहणी व शेतकऱ्यांना पायोनियर सीड्स याविषयी माहिती देण्यासाठी आले होते. यावेळी माडग्याळचे सरपंच महादेव माळी, जत विक्री प्रतिनिधी वैभव माळी, विरेश मोरडी, जटप्पा माळी, संगप्पा माळी, माडग्याळ विक्री प्रतिनिधी संभाजी सावंत आदीसह बहुसंख्य शेतकरी हजर होते.
आणि दिलेलं आपल्याला जे डीएपी आणि युरिया आहे ते मकाच्या वाढीला मदत करते आणि जे झिंक आणि जे पोटॅश आहे ते मक्याला म्हणजे मक्यामध्ये ताकद वाढवण्याचं काम करते. त्यामध्ये दुसरा जो डोस आहे तो 30 ते 35 दिवसाच्या अंतरानं आपल्याला द्यायचा आहे, तो म्हणजे एकरी फक्त 20 किलो युरिया द्यायचा आहे. त्यावेळेला झाडाला वाढायची गरज असते आणि युरिया दिल्यामुळे आपल्या झाडाची वाढ चांगली होत्या. आणि तिसरा जो महत्त्वाचा डोस आहे, सगळ्यात महत्त्वाचा, त्यामध्ये आपल्याला ज्या वेळेला मका पीक फुलोऱ्याच्या अवस्थेत असते त्यावेळेला आपल्याला एकरी 20 किलो युरिया आणि 15 किलो MOP द्यायचा आहे. आता ज्या वेळेला मक्याचा तुरा निघतोय त्यावेळेला मक्याची वाढ थांबत्या त्या आणि कणसाची वाढ चालू होत्या, त्यामुळे तो दिलेला युरिया हा पूर्णपणे कणसाच्या वाढीसाठी जातोय आणि जे आपण MOP दिलेला असते ते तुमच्या कणसाला मक्याच्या कणसाला दाणं भरण्यासाठी मदत करते. एवढे जर 5 अचूक उपाय तुम्ही व्यवस्थित जर फॉलो केला तर तुमच्या मकामध्ये तुम्हाला भरघोस उत्पादन म्हणजे मिळू शकते. एवढ्या 5 अचूक उपायांचा जर आपण अवलंब केला तर मक्यामध्ये आपल्याला प्रभावी तण नियंत्रण, कीट नियंत्रण होऊन आपला खर्च कमी होऊन आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन मिळू शकते. तर आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि सगळी माहिती शांतपणे ऐकून घेतली त्यासाठी मी आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.